अ, नमस्कार, माणदेश श्रीनाथ न्यूज. अ, आज आपण अ, सातारा जिल्ह्यामधील माण तालुक्यामधील अ, पाचवड गावी आलेलो आहे आहोत आणि पाचवड गावामध्ये अ, सहा महिन्यापूर्वी एक फुटेज मला अ, आलेलं होतं. त्या फुटेजचा एक मी काल अ, स्टेटसला बातमी लावली होती. या भागामध्ये अ, बिबट्या आहे आणि बिबट्यामुळे या भागातील लोकांना त्रास होत आहे. तर आपला या भागातील वनपाल विभाग आणि त्यांचे साहेब यांच्याशी आपण बातचीत करूया. अ, सर, तुमचं नाव सांगा.
माझं नाव किरण किसन जगदाळे, राऊंड ऑफिसर, दहिवडी.
दहिवडी. सर, तुमच्याकडं माण तालुक्यामधील अ, कुठल्या कुठल्या गावाचा अ, या एरिया तुमच्या ह्याच्यामध्ये येत आहे?
माझ्याकडे अ, नियतक्षेत्र बिजवडी, अ, शिंदे खुर्द, मलवडी, दहिवडी आणि अ, अजून एक आहे, असे पाच माझ्याकडे नियतक्षेत्र आहेत.
हां. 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 बर, आता जे अ, सहा महिन्यापूर्वी यांच्या ठिका पाचवडमधलं घडलेले प्रकरण आणि रात्रीचं किंवा या दहा दिवसात आणि तुम्ही या ठिकाणी सर्वे केलेला आहे, तर तुमच्या सर्वेमध्ये काय जाणून आलं?
हं. अ, स्थानिकाकडून म्हणजे यांनी माझी आपल्याला माहिती सांगितली किंवा असं असं आहे, त्याची हालचाल अशी आहे किंवा कुत्र्याचं किंवा ठसे दाखवले त्यावरून अ, आणि त्या ब- क- दहा दिवसापूर्वी एक इन्सिडेंट या ठिकाणीच घडला होता.
बर. बर.
सोपान ठेंगेल यांचं एक जर्सी कालवड मारलेली होती आणि मला त्याची जी अ, मारण्याची पद्धत ही बघताय, सगळं बघताय, ही बिबट्यानंच मारली असावी याची माझी त्यावेळेस पूर्ण खात्री झालेली आहे आणि त्याच्यामुळे त्या बिबट्याचा वावर आहे त्याबद्दल माझ्यात काही शंका नाही.
हां. तुम्ही जबाबदार एक वनपाल विभागातील अधिकारी आहात आणि तुम्ही या सर्व गोष्टीचं अ, सालसा केलेले आहे. आज या ठिकाणी तुमच्याशी बातचीत केली आणि तुम्ही माझ्याशी फुटेज दिलेला आहे. या ठिकाणी तुमचा पंचनामा झालेला आहे या भागातील. तर अ, शंभर टक्के अ, या ठिकाणी
त्याबद्दल एक सर मला सांगा, त्याबद्दल अ, अ, त्यांना मी जनजाग सुरुवातीची जी बिबट्याच्या बाबतीत जनजागृती म्हणून मी त्यांना <clears throat> सांगितलेलं आहे काय जनजागृती सुरुवातीला काय करायचे आपल्याला, कसं राहायचं, हे करायचे.
बर बर.
समजा एक तो जर बिबट्या आला आपल्याला दिसला सुरुवातीला, तर ते सुरुवातीला हात वरती करून जोरात ओरडणे, बाकीचं आहे तुमचे जी जनावर रात्रीचे आहे ते आतमध्ये बंदिस्त बांधणे, ही जे काय प्राथमिक आपल्याला करा तेवढं करूया, त्याच्यानंतर पुढची कारवाई आपल्याला करता येईल.
हां. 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 आणि आता सरपंचांना तुम्ही ते एक फुटेज लावायचं आश्वासन दिलेलं आहे, तर ती प्रोसेस कसं का पद्धत?
फुटेज नाही सर, ते आपण ट्रॅप कॅमेरा म्हणतो.
ट्रॅप कॅमेरा.
त्यांचे त्यांची जे खात्री वगैरे पटायसाठी मी ट्रॅप कॅमेरा, माझ्याकडे दोन ट्रॅप कॅमेरा होते.
बर.
एक दहा दिवसापूर्वी ते सातारा डिव्हिजन सातारा डिव्हिजन ते कोल्हापूरला वाईल्ड लाईफला ते अ, सध्या गेलेले आहेत.
बर.
त्यानंतर मी माझे आणखी पूर्ण खात्री करतात, मी सर पाहिलं नाही, फक्त स्थानिकांच्या ह्याच्यावरतून माझं मत त्यांच्याशी मी पूर्ण सहमत आहे या गोष्टीशी.
हां हां.
ते जर ट्रॅप कॅमेरा आल्यानंतर मी आणखी ट्रॅप कॅमेरा लावून पूर्ण खात्री करून ते शासनाला पूर्ण त्याच्या व्हिडिओ शूटिंग कळवलं जाईल.
शंभर टक्के माणदेश श्रीनाथची बातमी दिल्याबद्दल, अ, दोन शब्द बोलल्याबद्दल तुमचं धन्यवाद, अ, सरपंचाचे बी धन्यवाद. तर अशाच अ, या भागातील काही गोष्टी असतील तर त्या सुविधा शासनापर्यंत शंभर टक्के पुरवण्याचं काम सरपंच करतील आणि साहेब तुमच्या माध्यमातून होईल ही आम्ही एक अपेक्षा करतो. धन्यवाद.
ठीक, धन्यवाद.